सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. नागपूरपासून 50 किलोमीटर अंतरावर असणारे वैनगंगा नदीच्या किनारी, पुराणामध्ये याचे नाव पद्मावतीपुरी असे आहे. हे क्षेत्र म्हणजेच श्री दत्त मंदिर पवनी. या ठिकाणी श्री वासुदेवानंद सरस्वती यांचा 19वा चातुर्मास संपन्न झाला होता. या क्षेत्री पावन नावाचा एक राजा होऊन गेला असे म्हटले जाते, म्हणून या क्षेत्राला पवनी हे नाव आहे. जवळपास 60 ते 70 वर्षापूर्वी येथेच वेदघोष करणारे वैदिक ब्राह्मण सापडत होते. नागपूरच्या आग्नेय दिशेला निघून जर आपण उमरेड भिवापूर ओलांडून दाट झाडीतून रस्ता काढत पुढे जाताच आपल्याला समोर दणकट किल्ला आणि त्या किल्ल्यावरील बुरुज दिसायला लागतो आणि एका दगडी सिंहद्वारातून आपला या गावामध्ये प्रवेश होतो. या ठिकाणी भरपूर देवालय आहेत, तसेच नदीवरच्या घाटावर वज्रेश्वराचे शिवमंदिर आहे, दत्त मंदिर आहे आणि मुरलीधर मंदिर सुद्धा यामध्ये आहे. मुरलीधर मंदिराला लागूनच जर आपण खाली उतरलो तर एक सुंदर गणेशाची रेखीव मूर्ती आपल्याला दिसते आणि मुरलीधर मंदिराच्या गच्चीवर जर आपण गेलो तर गच्चीवरून समोरचे नयनरम्य दृश्य आपणास दिसते. समोरच वैनगंगेचे विस्तीर्ण पात्र आहे आणि या मंदिराच्या तीनही बाजूला 6 मैलापर्यंत सर्व परिसर हा टेकड्यांनी वेढलेला आहे आणि ही भूमी सर्व थोर साधू संतांच्या वास्तव्याने पुनीत झालेली अशी आहे आणि हा परिसर अतिशय सुंदर आहे असे सांगितले जाते की थोर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज देखील आपल्या लहानपणी बराच काळ या दत्तक्षेत्री वास्तव्यास होते. अशा या पावन क्षेत्रामध्ये श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामींनी इसवी सन 1839 ते 1990 या काळामध्ये या क्षेत्री विठ्ठल मंदिरामध्ये, मुरलीधर मंदिरामध्ये हे मुक्कामाला होते. ज्यावेळी त्यांनी उज्जैनला प्रथम संन्यास घेतला त्यानंतर त्यांनी गंगोत्रीपासून रामेश्वर आणि द्वारकेपासून त्यांनी राजमहेंद्री येथे पायी प्रवास केला. आयुष्यभर महाराज कुठल्याही वाहनात बसले नाहीत. ते जेव्हा तुरीय अवस्थेत होते तेव्हा त्यांना दत्त महाराजांकडून एक संदेश मिळाला आणि महाराजांच्या आज्ञेप्रमाणे धर्मप्रसारासाठी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी देशामध्ये 24 ठिकाणी चातुर्मास केले. त्यामध्ये महाराष्ट्रातील पवनी हे दत्तक्षेत्र येथे त्यांनी चातुर्मास केला.
येथे महाराजांचा चातुर्मास चालू असताना पुण्याहून बरेच लोक त्यांच्या दर्शनासाठी येत असत. आणि या ठिकाणी चातुर्मास चालू असताना अनंत चतुर्थीच्या दिवशी पुण्याचे जे प्रसिद्ध संत आहेत गुळवणी महाराज यांना अनुग्रह मिळाला. वासुदेवानंद सरस्वती महाराजांबरोबर सीताराम महाराज बडनेरा, त्याचप्रमाणे परभणीजवळील गुंज या संस्थानाचे श्री योगानंद सरस्वती महाराज यांचेही या क्षेत्री वास्तव्य कळीकरांच्या वाड्यामध्ये होते. येथे जे श्री विठ्ठल मंदिर आहे त्यामध्ये औदुंबर वृक्षाखाली महाराज समाधी लावत असत आणि येथे बऱ्याच लोकांनाही महाराजांनी अनुग्रह दिला आणि बऱ्याच लोकांचा उद्धारही केला. त्यावेळेला परमपूज्य टेंभे महाराज ज्या पाटावर बसत होते तो पाट आजही या क्षेत्री जतन करून ठेवला आहे. आणि मुरलीधर मंदिराच्या कळसावर आज जो विशाल जे सोन्याचे चक्र आहे ते या गतकाळाची गतवैभवाची आपल्याला साक्ष देते. तर सर्व दत्त संप्रदाय मंडळींना किमान एक वेळेस या पावन दत्तक्षेत्री नागपूरजवळ असलेल्या पवनी येथे जी ही दत्तभक्तांची पंढरी आहे तेथे आपण सर्वांनी आवर्जून भेट द्यावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.